काय लागा बाबूराव.
<laughs> घालशील बोक्यानी. पाहुणे आले बघा.
गुलिगत.
राम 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 राम.
होय सखाराम भाऊ, आता कसं करू?
आता झाले का कमाल सावकार? हा?
काय करायला घेऊ?
काय तुमच्या गावचं रस्त राव? हा? अहो, पाहुण्याची पाक गाडी गावाच्या बाहेरच लावावी लागली. ह्याला काय अर्थ आहे राव? हा, पाहुण्या पुढे पाक सखाराम घोटाळ्याची अगदी आबरूच घालावली तुम्ही.
होय होय होय, रस्ता एवढा खराब आहे, गाडी बिघडली ना आम्ही तरी काय करणार, त्याच्यामुळे ही ही गाडी भाड्याने करून यावं लागलं.
अरे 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 माफ करा पाहुणे, सांभाळून घ्या. हा सखाराम भाऊ, पाहुण्यांना लई त्रास झालेला दिसतोय.
होय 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 होय,
नाहीतर काय मग.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चाल
आत या, आत या.
चालतंय.
चला चला.
ए गुलाब, तू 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 ने
तू इकडे ये.
मग सरपंच.
तू काय काय गायबान आहे काय रे? हा? तुला काय कळतं का नाही? हा? तुला काय सांगितलं होतं? चार जरा कळती माणसं घेऊन ये. ही असली आणली तुझी नरसाळी, हा? आणि ही असली गाडी आणली. काय लागा पाक लागा सखाराम घोटाळ्याची लागा, म्हणजे तू आबरूच घालेल पाक गावा मोहर सगळी चौच घालावली बघ. हा? आणि हे काय आता आज गेलो का नाही, उग मोडचं रान हाणायचं.
हा हा
हा, उग मोठे बोलायचं काय पण.
मग हा हा करायचंय ना मग.
हा, काय सांगतोय, लगीन करायचं आहे ना तुझं? आता कस बोलला? हा, चल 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 चल. आणि ही चपल्या कुठं आहे त्या?
अरे रस्त्याने अख्खा चिखल, काय सांगू, बुट तिकलच फेकून आलोय आणि या टमटमत आलोय असले भंगार.
काय गायबान आहे तू. चल आता ती जाऊ दे, चल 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 चल. हा, बस इथं.